की बहुत आपले सुनील कांबळे यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचा न्याय मागण्यासाठी आपण इथे एकत्रित आलेलो आहे. तो न्याय मागत असताना मी रिपब्लिकन पॅन्थर ऑफ इंडियाचा संस्थागत अध्यक्ष आणि नगरसेवक या नात्यानं या घटनेचा पहिला निषेध करतो. मी तिथं दामो आलो नाही भाषण करायला बोलायला, मला सगळ्याचं मनोगत ऐकायचं होतं. आपण सुनील कांबळे कुटुंबाला न्याय मागायला आलूया आणि न्यायाची भाषा फक्त सुकुमार कांबळेने केली आहे. आतापर्यंत प्रथा आहे सगळ्या बाजूला, आतापर्यंत प्रत्येक वक्त्यानं भाषण केलं, शहाजी बापू गाडीत घेऊन येतो म्हणून आरोपी सांगितलं, डीवायएसपी ला घरी घालवतो म्हणून सांगितलं, पण त्या आरोप्याचं नाव कोणी घेतलं होतं आतापर्यंत? ती सुकुमार कांबळेने घेतलं. ह्याला चळवळीतला कार्यकर्ता म्हणते ती. आपण न्याय मागायला आलूया. त्या सुकुमार कांबळेचं भाषण ऐकलं, प्राध्यापक आहेत सर, काही नाही. त्यांनी दलित समाजाच्या व्याख्या सांगितल्या कशा येते ती. तालुक्यात आपलं वातावरण आहे, आतापर्यंत मातंग समाज, बौद्ध समाज आणि होलार समाज साहेब एकत्र आहे. चर्मकर समाज, ढोर समाज इशीच्या आत राहे असल्यामुळं तो स्वतःला दलित समजत नाही, ललित समजतोय. निदान होणाऱ्या अन्यायाच्या अत्याचाराविरुद्ध आपण तिघे एकत्र राहूया का? प्रत्येक जण आपल्या पुढारपणासाठी तीन समाजाला वेगवेगळं करणार आहे काय? समाज एकत्र राहावा. त्या कुटुंबाला माझ्या पद्धतीने एक तुटपुंजी मदत म्हणून चार पाच दिवसापूर्वी जाऊन मी काय लय मोठं घरी बसून काय त्यांना दिलं नाही. पंचवीस हजार रुपये देण्याचं कारण की कुणीतर सुरुवात केल्याशिवाय बाकीचे देत नाही. ती रिकामं नुसतं भाषण कालवान, ती कुटुंब आहे भावनिक, समाज आहे थांबलाय म्हणून भावनिक होऊ नका. न्यायाच्या विषयाची कोणी सांगितलं नाही, विषय दोन आहेत. त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. आता तुमची गडबड आहे दामू उठायची. हॅलो दामू, उठायची गडबड करू नका. जोपर्यंत डीवायएसपी त्या आरोप्याचं नाव ऍड करत नाही तोपर्यंत कुणीच उठू नका. ही ऍड आहे. उगा आता बुळबुळीत भाषण करून घर गाठायचं हे करू नका. कसं ते नाव ऍड होत नाही बोलवा बरं डीवायएसपी ला आणि कंदाळे साहेबाला बोलवा. कसं नाव ऍड होत नाही बघू. काय कोर्ट त्यांना सोडलं ना तर काही करेल, पण नाव का घेत नाही तो बघू. आणि आता आवाहन केल्याप्रमाणे मोबाईलवर काय जण पैसे मारतील ते मारतील, काय जणाकडे आता रोख आहे, मनाच्या मोठेपणाने जाऊन त्या पोराकडे पैसे द्या. हेच कुटुंबाला खरा आपल्या समाजाकडे न्याय आहे. एवढंच बोलून या घटनेचा निषेध करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.